नाही
टप्पडा टप्पडा तुम्ही थांबा.
नाही नाही त्याला भिज
काऊन?
माती लागेल ना थोडी, माती लागेल ना त्याला.
हा माती लागेल त्याला बा. हा
टाकायचं
दररोज सकाळ आपलं न्यूज मध्ये घेतलं
या ठिकाणी बीज प्रक्रिया म्हणजे बीज रोपण कसं करायचं यासाठी आपण प्रात्यक्षिक पाहणार आहोत.
सकाळी त्यांनी सांगितलं
आणि आता आपल्याला या ठिकाणी जे पोतं आहे ते पोतं
आयुक्त साहेबांना आदेश
अरे ते तीस तीस क्विंटल आला पाहिजे महाजन.
भिजून घ्यायचं आहे पाण्यामध्ये.
त्याचं म्हणणं फक्त सोयाबीन साठी.
अशा पद्धतीने याला पूर्ण वल्ल करायचं आहे आणि वल्ल
माती आणतो पहिली, आपल्याला माती लागेल ना थोडी त्याची.
नाही गरज नाही.
पूर्ण म्हणजे शंभर टक्के पूर्ण भिजून घेणे,
अरे नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार पाटील साहेब. काही नाही,
सकाळी दिसलेच नाही ग्रामपंचायतला तुम्ही, मला वाटलं
कारण बीज प्रक्रिया करायचं म्हणलं तर यासाठी पोतं पाहिजे आणि ते पोतं उबदार व्यवस्थित.
आवाज येतो.
ते कार्यक्रम होता कोणता तरी. क्षमता बघून बियाण्याचं प्रमाण वाढवायचं कमी असलं तर.
गुंडाळता बी आलं पाहिजे ना.
घ्या, असे दहा दहा लाईन लावा.
दहा लाख ठीक आहे.
दहा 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 लाईन.
याला पालथ मारणं पडेल सर आहे ना याच्यावर
का?
नाही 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 नाही,
नाही.
नाही नाही, याला
असं गोल गुंडाळायचं ना
असं असं जरा जवळजवळ येऊन बसा पाहिजे, जरा बरं वाटतं जरा असं लांब लांब
गोल गोंधळ आहे. ये
यादच झाले काय बोलायचं.
हा ना, जादा नको, शंभरच.
नाही, जास्त नको, शंभर आहे.
हे दहा दहाच टाका.
तेव्हा ते माप दहा दहा
बारीक बी काढून टाकी,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा काढा.
बारीक बी काढून टाकी.
मग आवरेज काय समजा जादा कमी ना
अजून एक लागत
नाही, दहा दहाचे शंभर म्हणजे दहाचे दहा लाईन लावायची.
शंभर शंभर पैकी
शंभर वीस टाकायचे, त्याच्यातून किती, त्याच्यातून सत्तर उरलं तर सत्तर टक्के तर त्याचं हे जर्मिनेशन चांगलं.
शंभर बीज टाकायचे. शंभर मधले हा शंभर मधले ऐंशी उर ऐंशी आले तर ऐंशी टक्के समजायचे, सत्तर तर सत्तर
हा ऐंशी टक्के
वीस वीस टक्केच आहे कमी कमी.
टक्के. जर ऐंशी टक्के पंच्याहत्तर सत्तर टक्केच्या खाली आलं तर आपण हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणं वापरू, त्याच्यामध्ये आपल्याला वाढ करावं लागेल. सत्तर टक्केच्या जर खाली उगवण क्षमता जाईल त्याच्या शंभर मधले जर सत्तरच बियाणं उगवले, ऐंशी सत्तर टक्के जर ऐंशी उगवले तर ऐंशी टक्के, तर सत्तर टक्केच्या खाली साठ पासष्ट जर उगवले तर आपल्याला बी बियाणं आपल्याला हेक्टरी वाढवाय वाढवावं लागेल.
सत्तर टक्के एकरला जर शंभर किलो समजा चार पाच सत्तर किलो उगले,
थोडी चालू आहे ना,
हम्म
त्याच्या आपलं शंभर टक्के उगण्यासाठी अजून तीस किलोचा त्या हिशोबाने टक्के करावं लागेल.
वाढवणं
मोठे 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 मोठे
मोठे बी मास्तर
पन्नास पन्नास किलो वाढावं लागेल.
तिकून टाका ना.
असे बघा ना, असे असे
हम्म.
मोठे आहे ना.
सगळं टाकू दे सर, त्याच्यात कळतं मग.
येते येते काही
कळते हो, येते.
चांगली चांगली दे आम्हाला.
आता हे करतात ना, याला नाही काय. तुम्ही माती टाकता का थोडी? माती टाकाय.
घरी जाळ्यात टाकून द्यायचं.
हा हा आळ्यात. हा
ते आपलं गटासारखं
हा हा गटासारखी.
गटासारखं.
पण आळ्यातलं जर्मिनेशन याच्यापेक्षा चांगलं येत असं.
हम्म.
नाही नाही, ह्याच्यात क्लिअर कट कळत आहे.
हम्म?
ह्याच्यात क्लिअर कळत आहे.
त्याच्यात का?
आपण मोजतोच ना ते.
चार लाईनी चार लाईनी लावा.
हो ना.
ते अंदाजे राहते आपले.
ते अंदाज राहतो ना.
आणि ते बी मोजूनच टाकले आधी आळ्यातलं.
त्याच्यात कसं आहे, आपण एक दोन तीन असं हे करून.
हा हा.